काय आडवं बोलू?
मी आडवं बोलली का?
नाही.
वाकडं बोलली का?
नाही.
चांगलं बोलली का नाही?
चांगलंच बोललो.
मग मार खायचं काही कारण आहे का तुमचं?
मारायचं काय कारण आहे?
तुम्ही आडवं बोलताय मला.
नाही अहो, कुठं आडवं बोलू तुम्हाला?
कार्यक्रम कशाचा आहे?
येताळ बाबाची यात्रा.
आणि मग या यात्रेला आशीर्वाद द्यायला ह्यांना कुणाला बोलायला पाहिजे?
अहो तुम्हाला आता सांगितलं की तुमच्या आईला बोलून घ्या, तर खाली ढकलून द्या एकदा.
माईकच तोंडात घातला असता.
असं आहे का?
या यात्रेला या स्टेजवर माझ्या आईचं काय कारण आहे बाबा?
आहे का? तुम्ही असं भांडण करू नका आणि मारामारी काय तुम्ही मारामारी करायची नाही.
माझी एकटीची आई नाही, माझ्या आईचं काय काम?
थांबा जरा, मालकाला बोलवून घेतो. उघड डोक्याला ताण काय नको आमच्या.
बोलो बाबा बोलो, कोण आहे मालक तुझा? बोलो.
बोलवा बोलवा, आलेत.
ओ मालक, इकडे या चालत.
काय झालं? हाय हाय, बोला.
हा मूर्ख माणूस कोण आहे?
बोला, काय केलं?
काही लाज आबरू शरम आहे का जीवाला थोडीफार?
अहो
अहो या जनाची नाही तर मनाची तरी धरावी की थोडीफार.
मला म्हणताय का ह्याला?
याला म्हणते ह्याला.
काय केलं काय त्यानं?
हा माणूस मला आडवं बोलला.
काय म्हणला?
त्यानं म्हणलं कार्यक्रम कशाचा आहे?
हा
म्हणलं यात्रा बाबाची यात्रा आहे.
बरोबर आहे.
म्हणलं यांना आशीर्वाद द्यायला कुणाला बोलवायचा?
हा
हा मूर्ख माणूस काय म्हणला माहित आहे का?
मी मूर्ख काही?
अहो ही मूर्ख आहे, त्याला सांगते, तुम्हाला सांगते, ह्याला म्हणते
हा काय म्हणला?
तुझ्या आईला बोलव.
तुम्हाला म्हणला काय?
हा
तुझ्या आईला म्हणल्यावर तुम्हाला राग आला,
मला राग आला. महिलांच्या बद्दल बोललं, आई बहिणीबद्दल बोललं की मला पटत नाही.
राग येतोय.
हो,
पण तुमचाच काहीतरी गैरसमज होतोय हो.
मला सांगा बरं नीट समजून काय ते
अहो आपल्या महाराष्ट्राचं कुलदैवत तुम्हाला माहिती आहे कोणतं?
माहित आहे ना? अंबाबाई.
त्या अंबाबाईला ही आई म्हणतय हो.
अरे येड्या नार्या, हायवे हायवेने जा ना, पाऊल वाटाने कशाला जातो?
हायवेने लय गाड्या असतात हो, लय वाहनं असते ती, त्यामुळं पाऊल वाटणं जातो.
वाहन असते ती का? भे वाटतंय. आधी माया शक्ती
हा हा,
आई जगदंबा महाराष्ट्राची कुलस्वामिनी कार्यक्रमाला कशी आली पाहिजे?
अरे वा, आनंदातच आली पाहिजे म्हणलं.
वडा ढोलकी वाले भले. वा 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 ढोलिया.
ओहो, बघा महिला मंडळ, तुमच्यासारखी भक्त आहे आदिमाया शक्ती अंबाबाईला म्हणत आहे. काय म्हणत आहे बरं? ये आंबा वाऱ्यावानी धावना, हे आंबा वाऱ्यावानी धावना, हे धावता कंठ माझा सुकला, धावता कंठ माझा सुकला.
धावता कंठ माझा सुकला, धावता कंठ माझा सुकला,
ये आंबा वाऱ्यावानी धावना, ये आंबा वाऱ्यावानी धावना, धावता कंठ माझा सुकला, धावता कंठ माझा सुकला,
धावता कंठ माझा सुकला, धावता कंठ माझा सुकला.
आहा, लावणी माया निघून गेली, वासराला गाई जणू पारखी झाली,
वज्राला गाय जणू पारखी झाली, वज्राला गाय जणू पारखी झाली,
लावणी माया निघून गेली, वासराला गाई जणू पारखी झाली,
वज्राला गाय जणू पारखी झाली, वज्राला गाय जणू पारखी झाली.
रूपदा ध्यास तुझा मी भुकीला, रूपदा ध्यास तुझा मी भुकीला, रूपदा ध्यास तुझा मी भुकीला, धावता कंठ माझा सुकला, धावता कंठ माझा सुकला.
भावाचा कंठ माझा चुकला, भावाचा कंठ माझा चुकला.
वा, क्या बात है मास्तर. नास्तिक होतो मी आरडी झालो, पाप धुवाया कलुळात नालो.
पाप धुवायाला कळलात नालो, पाप धुवायाला करुळात नालो,
नास्तिक होतो मी आरडी झालो, पाप धुवाया कलुळात नालो.
पाप धुवायाला करुळात नालो, पाप धुवायाला करुळात नालो.
दर्शन दे जीव मरणाला मुखला, दर्शन दे जीव मरणाला मुखला. आई अग दर्शन दे जीव मरणाला मुखला. धाव आता कंठ माझा सुकला, आता कंठ माझा सुकला.
भावाचा कंठ माझा चुकला, भावाचा कंठ माझा चुकला.
आहा, आता जगायची इच्छा मला नाही, एकदाच दर्शन दे ग अंबाबाई.
एकदाच दर्शन दे ग अंबाबाई, एकदाच दर्शन दे ग अंबाबाई,
आता जगण्याची इच्छा मला नाही, एकदाच दर्शन दे ग अंबाबाई.
एकदाच दर्शन दे ग मलाई, एकदाच दर्शन दे ग मलाई.
चंदना विष्णू माता झुकला, चंदना विष्णू चरणी माथा झुकला. शेवटच्या वळीमध्ये महिला मंडळ, महाराष्ट्राचे लाडके गायक कवी गुरुवर्य चंदनजी कांबळे म्हणतात, चंदना विष्णू चरणी माथा झुकला, ए धावता कंठ माझा सुकला, धावता कंठ माझा सुकला.
धावता कंठ माझा सुकला, धावता कंठ माझा सुकला.
ये आंबा वाऱ्यावानी धावना, ये आंबा वाऱ्यावानी धावना, ए धावता कंठ माझा सुकला, धावता कंठ माझा सुकला.
धावता कंठ माझा सुकला, धावता कंठ माझा सुकला, धावता कंठ माझा.
वारे ढोलिया, हे आंबा वाऱ्यावानी धावना, धावता कंठ माझा सुकला.